पुरुष रुग्णाला युरिनल देणे. विविध प्रकारच्या गंभीर आजारांमुळे काही रुग्ण अंथरुणावरून उठू शकत नाहीत, हालचाल करू शकत नाहीत. अशा रुग्णांना दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी इतरांच्या मदतीची गरज असते. अशा परिस्थितीत पुरुष रुग्णांना मूत्रविसर्जन म्हणजेच युरिनेशनसाठी युरिनलचा उपयोग केला जातो. पुरुष रुग्णाला युरिनल देताना लागणारे साहित्य: Urinal, hand gloves, mask, tissue paper किंवा कॉटन. चला युरिनल कसं द्यायचं ते पाहू. सर्वप्रथम रुग्णाला सर्व कृती समजावून सांगा. रुग्णाची प्रायव्हसी राखण्यासाठी पडदे ओढून घ्या. तसेच यासाठी वेगळी जागा निश्चित करा. हात स्वच्छ धुवून हँडग्लोव्ज घाला आणि मास्क लावा. युरिनलची कॅप काढा. रुग्णाच्या मांड्यांच्या मधोमध योग्य ठिकाणी युरिनल ठेवा. युरिनल दिल्यानंतर त्यातून लीकेज होऊ नये आणि रुग्णाला व्यवस्थित लघवी करता यावी म्हणून युरिनल व्यवस्थित ठेवले असल्याची खात्री करून घ्या. रुग्णाला शांतपणे घाई न करता लघवी करायला सांगा. लघवी झाल्यानंतर कॉटन किंवा टिश्यू पेपरने रुग्णाचे जननेंद्रिय व आजूबाजूचा भाग स्वच्छ करा. यामुळे रुग्णाला स्वच्छता राखल्याचा अनुभव मिळतो. युरिनलमधील युरिन बाथरूममध्ये फेकून पॉट रिकामा करा. युरिनल स्टराईल म्हणजेच निर्जंतुक करून ठेवा, जेणेकरून इन्फेक्शन म्हणजेच संसर्गाचा धोका निर्माण होणार नाही. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर हँडग्लोव्ज आणि मास्क टाकून द्या. लक्षात ठेवा, लघवीचा रंग, वास किंवा अन्य काही असामान्य गोष्टी याकडे लक्ष द्या. काहीही असामान्य वाटल्यास डॉक्टरांना कळवा. युरिनल देताना किंवा त्यानंतर रुग्णाला गैरसोय झाल्यासारखे वाटणार नाही याची काळजी घ्या. रुग्णाला काही त्रास होत आहे का ते विचारा. रुग्णाची स्वच्छता आणि सोयी यासाठी युरिनलचा योग्य प्रकारे वापर करणं गरजेचं आहे. योग्य पद्धत आणि सावधगिरी बाळगून कृती केल्यास रुग्णाचे शारीरिक तसेच मानसिक स्वास्थ्य सुद्धा व्यवस्थित राहते. रुग्णाची देखभाल करण्यासाठी आणि त्यांना बरे वाटावे म्हणून हे कार्य महत्त्वाचे आहे.